विशाल गवळी या नराधमाने तेरा वर्षाच्या मुलीचे अपहरण करून तिची हत्या करण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे मुलीची हत्या करून भिवंडी तालुक्यातील बाबगाव परिसरात मृतदेह फेकून दिला कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री उशिरा अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलीस वेगवेगळे पथक तयार करून मुलीचा शोध घेत होते मात्र मंगळवारी सकाळी बाबगाव परिसरात एक अज्ञात अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळून आल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली कल्याण कोळसेवाडी पोलीस मुलीच्या वडिलांना घेऊन घटनास्थळी दाखल झाले त्यावेळी वडिलांनी मृतदेह ओळखला आणि पोलिसांनी वेगवेगळे पोलीस पथक तयार करून घटनेचा तपास सुरू केला या तपासादरम्यान कल्याणपूर्वेतील विकृत नराधम विशाल गवळी याचे नाव समोर आले पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल गवळी या नराधमाला मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत करणाऱ्या रिक्षाचालकाला अटक केली आहे विशाल गवळी हा बदलापूरच्या अक्षय शिंदे पेक्षाही वरचड विकृत असल्याचे समोर आले आहे विशाल याचे आतापर्यंत तीन लग्न झाले आहेत त्याच्या दोन बायका त्याला सोडून गेल्या आहेत तर तिसरी बायको एका खासगी बँकेत नोकरीला आहे या विकृताने क्लासवरून घरी जाणाऱ्या एका मुलीवर भर रस्त्यात तिला खाली पाडून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता विशाल या विकृतावर आतापर्यंत बलात्कार बलात्काराचा प्रयत्न छेडछाड लहान मुलांचे लैंगिक शोषण अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गुन्ह्याची नोंद आहे कल्याणपूर्व परिसरात त्याची दहशत आहे त्याच्या दहशतीमुळे काही कुटुंबे परिसर सोडून निघून गेली आहेत धक्कादायक बाब म्हणजे विशाल गवळी या विकृताला राजकीय वलय असल्याची माहिती समोर आली या विकृतांनी केलेल्या गुन्ह्यामध्ये फिर्यादींना दमदाटी करून तेच मागे घेण्यास लावण्याचे प्रयत्न होत असल्याची चर्चा कल्याणपूर्वेत रंगली आहे त्यामुळे या विकृताला नेमका कोणाचा आशीर्वाद आहे हे स्पष्ट झालेले नाही या नराधम विकृतावर कायदेशीर कारवाई करून जे कोणी राजकीय या विकृताला पाठीशी घालतात त्याच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याची मागणी स्थानिक नागरिकांसह महेश गायकवाड यांनी केली आहे महेश यांनी कल्याणपूर्व येथील काही नागरिकांसमवेत या घटनेचा निषेध करत तोंडाला काळी पट्टी बांधून मुकमोर्चा काढला आहे कल्याणपूर व कोळसेवाडी पुलटी शादी मला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल, हो काल रात्रीच आपण त्यामध्ये एका अर्जुन राजकीय अटक केली होती आणि आताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणावरून दुसरा जो यातला मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचली आहे आणि त्या सध्याचा मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे बोलून सर या घटनेत अजूनही काही आरोपी असल्याची शक्यता आहे सर नेमकं त्या अनुषंगाने सर्व सीसीटीव्ही फुटेज आहे त्याचे आम्ही पाणी करूच आहे कालपासून त्यामध्ये त्याच्यामधून काही फुटेजवरून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न आलेले आहेत एक मुख्य आरोपीला आता आपण थोडं वेळ ताब्यात घेतलेला आहे एक रिक्षा पण त्यामध्ये युज केली गेली आहे रिक्षा आपण ताब्यात ता घेतलेली आहे अशा पद्धतीने सी सी आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्वॉल्व्ह आहेत का नाही या दोघांनाही आमचा तपास सुरू आहे पण आता दोन्ही आरोपींना नाव काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आरोपीचं नाव विशाळ गवळी आहे तो ह्या ठिकाणचा राहणार आहे कोळसेवाडी मधला आणि यापूर्वी अं काही प्रॉपर्टी ऑफेन्स काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती दाखल आहेत त्या पद्धतीचा रेकॉर्ड सुद्धा पुलटेशन आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यावरती आता ताब्यातून अटकेश कारवाई करून योग्य ती कारवाई करणार आहोत आणि जे काही स्ट्रॉंग प्रेंटी ऍक्शन असेल सध्या त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करण्या प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचा सर्व करून जे काही प्रेंटीऍक्शन ते आम्ही करणार आहोत आरोपीची पत्नी या सगळ्या गुन्ह्यात सहभागी असल्याचं सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे गुन्ह्याचा तपास सुरू आहे त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीचा रोल त्यामुळे सध्या गुन्ह्याच्या मध्ये फक्त आरोपी आणि त्याची पत्नी या दोघांना त्यामध्ये अटक केलेला आहे त्याबद्दल आताचे या पुढे दोन लग्न झालेले लग्न आहे आणि त्याबरोबर त्या दृष्टिकोनातूनही तपास सुरू आहे प्रकारे अजूनही त्या ठिकाणी प्रकारे आहे आमचा जो असेल तपास सुरू तो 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 अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे माणुसकीला काळींबा फासणारी माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी या न्याय मिळावा त्यासाठी इथे कल्याणपुरीच्या सगळ्या नागरिकांनी आज मुखमोर्चा इथे आणलेला आहे ज्याने अत्याचार केला निष्पाप लहान मुलीचा खून केला अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेले आज अतिशय शोकांकिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याण पूर्वश या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आणि तिचा खून केलेला आहे कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे फाशीची शिक्षा किंवा डोंबुल बदलापूरला जो प्रकार झाला इन्काउंटर केलं अक्षय शिंदेच तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे कि पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेब कल्याणपूर्वीच्या जनतेला न्याय देते आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत त्याला राजकीय पुढारीचा वरदस्त आहे त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या कल्याणपूर्वीमध्ये घडली नसते एवढा स्थानिक पत्रकाराला माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले त्याच्यावरती गुन्हे दाखल केले अशा लोकांना या कल्याणपुरेमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की तो जर बाहेरच नसता आला पाच पाच गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला तर मला वाटतं ही घटना घडली नसते